नमस्कार सर्वांना. Mukhymantri Yuva Karya Prashikshan Yojana, जर तुम्हाला 5 महिन्यानंतर जर वाढीव कार्यकाळ लागत असेल, जर तुम्हाला खरोखर वाटत असेल तर कार्यकाळ वाढवावा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हावा, आपलं सुद्धा नुकसान होऊ नये, तर सगळ्यांनी मोठ्या पाठबळाने तुकाराम बाबा सोबत हजर राहणं खूप गरजेचं आहे. तुकाराम बाबा जर या योजनेतून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामधून जर त्यांनी जर मागे पाय ओढून घेतला, जर मागे सरले, तर जेवढे काही 1,30,000, 1,34,000 जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे त्यांचं काहीच खरं नाहीये. कारण तुम्हाला जर खरंच जर माहित असेल तर तुकाराम बाबामुळे तुम्हाला 5 महिने कार्यकाळ वाढून भेटलेला आहे. तर तुकाराम बाबांचे उपकार कधीच विसरू नका, ज्यांच्यामुळं तुम्हाला 5 महिने कार्यकाळ वाढून भेटून अजूनही ते प्रयत्न करत आहेत. त्यांची मागणी अशी नाहीच आहे. तुकाराम बाबा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. जेवढे काही प्रशिक्षणार्थी 1,30,000 अशा सगळ्यांनी तुकाराम बाबांना सपोर्ट करा. तुकाराम बाबांना सांगा की तुकाराम बाबा, तिकडं काही झालं तरी आम्ही कट्टरपणे तुमच्या सोबत हजर आहेत. तुम्ही आन बान काही असो, आम्ही तुकाराम बाबा तुमच्या शेवटपर्यंत एकनिष्ठ आहोत. सगळ्यांना जर तुकाराम बाबावर विश्वास असेल तर सगळ्यांना विश्वास ठेवायचाच आहे, कारण तुकाराम बाबा तुम्हाला कुठल्याही निस्वार्थपणे काम करताय. तुकाराम बाबांनी सांगितलेलं आहे की गाडगे बाबा शिष्य की मानवतेमध्येच ते देव बघताय. तुमच्यामध्येच तुमचं जर सगळ्यांचं कल्याण झालं तर तुकाराम बाबाला खूप आनंद होईल. त्याच्यासाठीच तुकाराम बाबा अन्न पाणी त्यागून सांगलीमध्ये तुकाराम बाबा उपोषण करत आहेत. कोणी एवढं करत नाही, कोणाला एवढं घेणं नाही. त्यामुळं सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना सांगणं आहे की तुकाराम बाबा सोबत निष्ठाने एकनिष्ठ होऊन तुकाराम बाबांना साथ द्या. जे काही आहे तुम्ही आज जे तुमची एवढ्या न्यूज पर्यंत एवढ्या सगळ्यांपर्यंत पोहोचत आहे तर तुकाराम बाबामुळे पोहोचत आहे. तुकाराम बाबाला कुठल्याही कार्यकर्त्याकडून किंवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या प्रशिक्षणार्थ्याकडून 1 रुपयाची सुद्धा अपेक्षा नाहीये. असं मला एखादा प्रशिक्षणार्थ्यांनी सांगावा कमेंट करून की तुकाराम बाबांनी मला सांगितलं की मला तुमचे 100 रुपये लागतात, 10 रुपये लागतात, 1000 रुपये लागतात. तुकाराम बाबांनी आज लोक कोणत्याही प्रशिक्षणार्थ्यांकडून 1 रुपया सुद्धा घेतला नाही. प्रशिक्षणार्थ्यांसाठी ते एवढे झटत आहेत, एवढं सगळं करत आहेत, ते स्वतःच्या पैशाने, स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या खर्चाने करत आहेत. तरीही जर प्रशिक्षणार्थ्यांना या गोष्टीची जर जाणीव नसेल तर खूप शोकांताची गोष्ट आहे. त्यामुळं दुसऱ्या कुठल्याही नेत्याकडं किंवा दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीकडं न लक्ष देता तुकाराम बाबा काय म्हणताय, तुकाराम बाबाचं मन दुखवू नका. सगळ्यांनी तुकाराम बाबा सोबत एकनिष्ठेनं साथ द्या, जेणेकरून तुकाराम बाबा सुद्धा आपल्या सोबत नक्कीच राहून या प्रशिक्षणार्थ्यांच्या जो मोठा एवढा मोठा 5 महिने 11 महिने कार्यकाळ वाढून भेटला, तर अजूनही तो कार्यकाळ वाढून प्रशिक्षणार्थ्यांचं नक्कीच कल्याण करणार आहे. त्यामुळं आता तुकाराम बाबा आजच बोलणं होणार होतं, जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांच्यासोबत तुकाराम बाबांचं आज बोलणं होणार होतं. त्यांच्या संदर्भात पुढील काय नियोजन आहे तुकाराम बाबा नक्कीच तुम्हाला सगळ्यांना कळवणार आहेत. तर तुकाराम बाबांची फक्त साथ सोडू नका. तुकाराम बाबा तुम आगे बढो, हम नक्कीच तुम्हारे साथ है. जेवढे पण काही प्रशिक्षणार्थी आहेत तुकाराम बाबांसोबत आहेत. सगळ्यांनी नक्की कमेंट करून सांगा की जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहेत, तुम्ही शेवटपर्यंत तुकाराम बाबाची साथ देणार का? नक्कीच तुमच्या लढ्याला यश येईल. नक्कीच या सरकारला, नक्कीच या प्रशिक्षणार्थ्यांना असं वाऱ्यावर सोडून जाता कामा नये, यांना नक्कीच न्याय द्यावा लागणार आहे. त्यामुळं तुकाराम बाबाचं अगदी मागण्या सुद्धा योग्य आहेत. कुठल्याही प्रशिक्षणार्थ्यांना त्यांना मानधन वाढीव लागत नाही किंवा त्यांना परमनंट करा असं म्हणत नाही. याच आस्थापनेत आम्हाला अजून कार्यकाळ वाढून द्यावा, आमचं मानधन जेवढं आहे तेवढ्यातच आम्ही काम करायला तयार आहेत. तर तुकाराम बाबा जे सांगत आहेत ते व्यवस्थितपणे सगळ्या प्रशिक्षणा ऐका आणि व्यवस्थित तसं करा. काही कुठल्या अफवावर बळी पडू नका किंवा कुठल्याही गोष्टी कोणत्याही व्यक्तीचं ऐकू नका. याच्यामध्ये भरपूर सारे संभ्रम तयार होत आहेत. तुकाराम बाबांच्या नावाखाली पैसा सुद्धा गोळा होत आहेत असं सुद्धा माझ्या कानावर पडलंय. तर अशा सुद्धा कुठल्याही गोष्टीमध्ये झालं नाही पाहिजे. तुम्ही तुकाराम बाबाला स्वतः कॉल करा. सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांकडे तुकाराम बाबाचा नंबर आहे. एवढं सगळं तुकाराम बाबा सगळ्यांसाठी करत आहे. निष्ठ होऊन जर सगळ्यांना कॉल करा, कॉल नंबर देत आहे, सगळ्यांसोबत बोलत आहे, सगळं करत आहे, तर प्रशिक्षणार्थ्यांना तरीही तुमच्या मनात काही संभ्रम असेल तर अवघड आहे. एवढ्या दिवसापासून जर तुम्हाला माहित आहे, तुकाराम बाबांनी जेव्हापासून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा मुद्दा हातात घेतला तेव्हापासूनच याला मोठा रुद्र रूप आलेला आहे. तोपर्यंत याची कुठल्याही लोकांना माहिती नव्हती, कुठल्याही बऱ्याच फक्त चालू आहे चालू आहेत. ही योजना काय आहे, हे प्रशिक्षणार्थी कुठल्या भागामधून आले, यांची अवस्था काय आहे, ही सगळी मीडिया समोर सगळ्या लोकांपर्यंत नेण्याचं काम, एवढं मोठं काम तुकाराम बाबांनी केलेलं आहे. आज जे काही प्रशिक्षणार्थ्यांना 5 महिने वाढून भेटलेलं आहेत किंवा इथून पुढे सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांचं नक्कीच कल्याण होणार आहे, तर ते एकच व्यक्ती करू शकतो, तो म्हणजे तुकाराम बाबा. त्यामुळे तुकाराम बाबांसोबत नक्की सगळ्यांनी साथ द्या. तुकाराम बाबा नक्कीच आमची सगळ्यांची साथ आहे तुमच्या सोबत. नक्कीच तुम्ही कुठल्याही व्यक्तीचं ऐकू नका. जे काही तुम्ही बोलत असाल व्यक्ती तुमच्याबद्दल, तर त्यांचं कुठल्याही मनावर घेऊ नका. तुम्ही सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी निस्वार्थ भावाने लढत आहेत, तर तेच आमच्यासाठी खूप आहेत. तुम्ही असंच आमच्यासाठी नक्की करा. आम्ही सगळे तुमच्यासोबत जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे, आम्ही सगळ्यांचा सपोर्ट आहे बाबा तुमच्यासाठी. धन्यवाद.